आयला आज हे कुठं गेला असं हो? सकाळपासून सापडितोय. हे घायरातीच आहे बाबा.
फिदा झालो तुझ्या रंगाला, सावळ्या अंगाला, मन माझ भुललाया खुळा तुझ्या नयनाला. हात तुझ्या हातामधी, पाखर रानामधी, किलबिल मनामधी झालिया सार आता गुलाबी गुलाबी होतया.
कोण रे?
कर.
काय रे सकाळ सकाळ तुझं?
सकाळ सकाळ? अरे सकाळच्या 11 वाजल्या ना, दुपार होत आली.
जाय बरं तू सकाळ सकाळ उठले, सकाळ झोप मोड केली.
मी ह्याच्यासाठी आलोय तुझ्याकड. रात्री कुठे गेलता?
कुठं गेलतो?
कुठे गेलता आठव ना.
कुठं गेलतो? इथंच होतो. कुठे गेलतो रे?
आणि कलाकेंद्रावर कुणी झक मारली होती? हा, तुला वाटलं का मला माहित व्हायचं नाही?
गेलतो बाबा असंच ते.
मांजर किती बी दूध पिली का ना, डोळं झाकून बघणारे लय मोठे असतेत. फक्त ते मांजरीलाच वाटतं मला कोणी बघत नाहीत.
गेलतो बाबा गिरजाकडे, बोलवलं होतं तिने.
अरे कलाकेंद्रावर जाऊन किती जणांचे वाटोळ झालेत, किती जणांचे घर उद्ध्वस्त झालेत, तुला माहिती ना आपल्या गावातला बंडू?
हो.
त्याने आयसर घेतलेला आता.
हा ना, त्यात ओढून नेलं ना.
कशामुळे नेलं माहिती ना ओढून?
नाही बा.
तेव्हा बी असाच कलाकेंद्राच्या नादी लागला. गावातले दोन चार मित्रांनी लावलं नादी त्याला. मग काय हो, एकटा जायचा पुन्हा दारू प्यायचा, कलाकेंद्रावर जायचा, आयसर गेलं, सगळंच गेलं. तुला चल मी तो दाखवतो कोणचा बंडू आहे ते, नसला आठवत ना तुला दाखवतो आणि त्याच्या तोंडूनच ऐक कशी कशी काशी झाली त्याची ती. चला चल, तेवढं तरी उपकार करा आमच्यावर, तिथं यायचे.
ए हाले हो ना, आयले ही म्हैस एक का नाही?
चल तुला दाखवतो त्यो. अरे त्याची अख्खी जिंदगी गेली र. हे बघ, हे वय बंडू त्यो. तुला जे म्हणलं का त्याचं आयसर गेलेलं, ते होय. सांग रे बंडू त्याला तुझी कहाणी, कसं गेलं आयसर ते.
अरे भावा, ह्या कला केंद्रामध्ये काहीच उपयोग नाही रे. लय चांगलं होतं रे माझं सगळं, लय व्यवस्थित होतं एकदम असं क्लिअर मध्ये.
पण वायब्या माहिती का तुला? वायब्या
हो, होय होय.
त्यो म्हण भैयासाहेबाचा चमच्या कुत्र
हा, माहिती.
त्या एडझाव्याने मला जी गुतिवलं म्हणतो.
भैयासाहेबाचं.
काय बंडू शेठ, आयसर घेतलं जणू.
घेतलं तुमच्या आशीर्वादाने.
आयला मोठी माणसं झाली, पार्टी बिर्टी आहे की नाही काही?
तुम्हाला नाही द्यायची मग कोणाला द्यायची?
आयला भागलं गाड्या बारीच आज.
बारी
चल तुला तिथे गेल्यावर दाखवतो. लय मजा असती, दारू बिरू पिऊ मस्तपैकी, मटन बिटन.
अरे त्या वायब्यानी मला गिरजापाशी नेलं आधी.
चोराल का औराया माझ काळीज चोराल का, औ सख्या माझ काळीज चोराल का. लटक मटक चाल माझी गरमीची शेकोटी घेताल का माझी. लटक मटक चाल माझी गरमीची शेकोटी घेताल का माझी. उचलून घेताल का, उचलून घेताल का.
गिरजे
गिरजापाशी नेलं भावा, गिरजापाशी. तिच्यापाशी नेल्यावर मला काय सांगायचं तुला भावाला का, ऐक ना आता माझं लय लय परिस्थिती बेकार झाली रे माझी. ऐक ना, सांगू साध्या वाटत नाही बघ, पण उगा तुला हे घेऊन आलाय म्हणून मी तुला सांगायला लागलोय.
माझी गिरजा तशी नाही.
ऐक ना, हो की लोकांच्या म्हशी सांभाळतोय मी आता सध्याला. काय 15 लाख रुपये अकाउंटला होते, 15 लाख कॅशमध्ये 15 लाख अकाउंटला होते. आयसर होता, आयसर बी गेला, 15 लाख बी गेले. आणि आता 2 चाकी गाडी घ्यायची म्हणलं तरी बी माझी ऐपत राहील नाही. मला एवढं सांग, या कला केंद्रामध्ये काहीच नाही बघ.
गिरजा नाही रे तशी.
अरे गिरजा गिरजा तशी करू नको, कोणत्याच कला केंद्रावरची बाई चांगली नाही, तुला मी एवढं बी सांगतो. ऐक ना, 10-15 लाख रुपये कॅश होते रे भावा, कॅश. काय सगळं गेलं रे, सगळं गेलं. 60 तुला तर ते सांगितलेच पाठीमागचं, आता बघ तुला सांगून बी उपयोग नाही. पण तुला मी एक सांगतो बरं का, कला केंद्र हे चांगलं नाहीच. हो, जर कला केंद्र चांगलं असतं तर मग हे की असं करायला आलोच नसतो. म्हशी सांभाळल्या असत्या दुसऱ्याचं, मला सांग बरं.
नसता.
हा, एकही चांगली नाही.
कला केंद्राची बाई एकच आहे.
काय जवळ तुझ्यापाशी पैसा आहे का, पैसा तवरच तुला ती डिमांड देती, नाही तर तुझं प्रेम गेलं खड्ड्यात. फक्त चलन लागते तिथे, चलन भावा. मग हे डोक्यात धर. हो, ते जर मी केलं असतं आधीच तर मला झक मारायची पाळी आली नसती अशी. दुसऱ्याच्या रानात मरमर कष्ट करतोय रे भावा मी.
गाडीत फिरला.
ऐकलेलं आहे रे लोकांचं, म्हणून तर माझी हितवर आता काय सांगायचं तुला, माझी हितवर ठेप आली. काय तू का तू त्या गिरजाच्या नादी लागूच नको. जवळ तुझ्यापाशी पैसा आहे तवरच प्रेम टिकतंय, पैसा नसले चल एक.
अरे गेल्या गेल्याच कोलत्यात अशा काय पैसा जवळ आहे तेवढ तुला किंमत आहे, नाहीतर काय खरं नाही रे भावा. तो माझी जी परिस्थिती झाली तीच तुला मी सांगतोय.
बरोबर.
काय आणि उपयोग म्हणजे ऐक, तू म्हणूच नको की मला लयच भारी वाटते ती माझ्यावर लय प्रेम करते, असं करूच नको काय. पण एकदा तुझ्या पसला पैसा संपला की तुला कुणीच मापणार नाही, मी तुला एवढं बी सांगतो. कारण माझ्यावर जी परिस्थिती आली तीच तुला मी सांगतो भावा, ह्या नादाला काय लागू नको. अरे बाहेरचे स्वर घरातले सध्या इज्जत देत नाहीत आपल्याला, पण तुझ्या पाया पडतो भावा मी, तसं काय करू नको. आणि सांगणार भावा त्याला नको लाव तिकडं.
अरे खरंच र, ते मनातून सांगतोय र आणि त्याची खरी परिस्थिती सांगतोय.
अवघड झालं रे,
कला केंद्रावर त्याचं सगळंच गेलेलं आहे र, म्हणून ते हात जोडू जोडू सांगतोय.
अवघड आहे कला केंद्राचं, अवघड आहे.
ऐ, कुठे गेला तुझा बाप?
आप्पा रानात गेलेत. तुमचं काही काम होतं का?
पैसेच काम होतं तुझ्या बापाकडे माझं.
काय काम होतं मला सांगा, मी सांगते आप्पा आल्यावर.
हे बघ, तुझ्या नवऱ्याच्या दवाखान्यासाठी तुझ्या बापानं माझ्याकडून व्याजानं पैसे घेतलेले इथं, त्यातले अर्धेच पैसे जमा केलेले आहेत फक्त. अर्धे पैसे, त्याचं व्याज सगळं तसंच आहे. एक तर तुला सांगतो, फोन उचलण्याला गेला तुझा बाप, आणि जबाब दिसेल तेव्हा तोंड लपून पळायला लागले. मला हे असलं जमत नाही. माझे राहिलेले पैसे आणि सगळं व्याज आल्यावर सांग द्यायला तू.
हो सांगते मी आप्पांना, तुमचे काय पैसे आहेत ते देऊन टाकतील तुम्हाला.
हा आईला ही राधा तर लय भारी दिसते राव. आईला वाचलं कसं काय पाखरू आपल्या नजरेतून. चला थोडी मेहनत घ्यावं लागेल. राईट निघतंय पाखरू, आणि वरून हिला पुन्हा नवरा बी नाही. हा, चला भाया साहेब, भागलं आपलं, लागा कामाला. हा.
मग अण्णा काय चाललं? निवांत आहे का?
खात्यामध्ये पैसे टाकायचे होते.
कोणत्या खात्यात टाकायचे?
ह्या खात्यात. हे पैसे धरा.
झालं का हो?
हो झालं.
जरा उरका ना प्लीज लवकर.
ठीक आहे.
आलं गिरजे इकडं काय करा अण्णा, पैसे किती झाले?
5 रुपये.
ह्या काय द्या लवकर चिल्लर पटकन. कुठं गेली? अ राधा राधा गिरजा, अय
काय र,
अरे थांब की,
काय झालंय बोल की.
तुला किती आवाज देतोय मी, थांबायचं नाव तरी घे की. इकडं कुठे गेली होतीस?
पैसे पाठवायला गेलते.
पैसे पाठवले गेले ते कोणाला?
हो, घरी पाठवायचे होते पैसे
अच्छा, घरी कोणाला पाठवायचे होते?
आईला.
हां,
आईची तब्येत जरा बिघडली आहे ना, दर 10 दिवसाला पैसे पाठवावे लागतात.
10-10 दिवसाला पैसे टाकू लागतात? एवढं काय दुखतं तुझ्या आईचं?
तिच्या हृदयाची सर्जरी झाली आहे म्हणून तिला पैसे पाठवावे लागतात.
पैसे पाठवू लागतात म्हणलं तू तिकडं तिच्यासोबत असायला पाहिजे, कला केंद्रावर नाही.
तुझं बरोबर आहे र, तिच्यासोबत असली पाहिजे मी, पण ह्या कला केंद्रामध्ये तिच्यामुळेच आले मी. माझी घरची परिस्थिती एवढी चांगली नाही र. डॉक्टर म्हणले आईच्या ऑपरेशनला 10 लाख रुपये खर्च येईल म्हणून.
10 लाख?
मी सगळ्यांना पैसे मागितले बघ, नातेवाईकांना सगळ्यांना, कुणीच पुरवलं नाही मला. मग माझ्या गावातलाच एक माणूस म्हणला कला केंद्रामध्ये नाच कर म्हणून, तुझ्या आईचा सगळा खर्च भागवतो मी, जेवढा ऑपरेशनचा असेल तेवढा. मग काय, तिथं नाच करायला लागले बघ मी. मान्य आहे रे माझ्या आईची तब्येत खूप बिघडली म्हणून, पण तिच्यामुळेच इथं आहे मी आज. जाऊन देत, तुला काय सांगत बसले मी, मीच मूर्ख आहे. येते मी.
रंगा.
हा भाई साहेब.
असला मौका पुन्हा येणार नाही बरं का, कारण किस्मत बार बार मौका नाही देते. कसल्याही परिस्थितीमध्ये आजाला उचलायचं,
हो.
कारण ही जी मौका मिळाला आहे तसला मौका पुन्हा मिळणे नाही.
होय भैया.
आणि एक गोष्ट, हे आपले 10,000 आहेत ना, हे 10,000 मिळविण्यासाठी 50,000 घालवा, पण त्याला उचलायचं.
हो हो.
आता एक काम करा, आपले पोरं बोलवा.
हो लगेच.
आणि ती त्याला उचलायचं काम करा.
हो हो हो.
बघा.
ए गिरजा,
काय र, घरी बिरी जायचं नाही का तुला?
ते सगळं खरं झालं, पण मगाशी तुला विचारायचं विसरूनच गेलो की तुझ्या आईची तब्येत कशी आहे?
बरी आहे आता ती. 10-15 दिवसाच्या नंतर परत घेऊन जावं लागणार बघ चेकअपला.
नक्की बरं आहे ना?
हो.
तू जाणार आहेस का पण चेकअपला त्यासोबत?
बघू ना आता.
तू जा, माझं ऐक.
बघू आता काय होतंय तर. चल येऊ का?
हो नक्की जा बघ.
ए बड्या, कुठं आहे रे? भैया साहेबाचं काम आहे, 2 मिनिटात ये लवकर. हा ये भैया साहेब, येईलेत आपले पोरं.
बर.
आज याला आजच्या आज उचली तो.
चालतंय, आत्ता उचलावं लागतं त्याला.
चला. हो ये.
कुठं चालली? चौसाळ्यात चाललीस?
नाही, नांदूरला चालले दवाखान्यात, माझी थोडी तब्येत ठीक नाही.
अगं मी पण नांदूरलाच चाललोय, चल ना तुला सोडतो.
नाही नको, बस येईल ना, बसनी जाते मी.
अगं आज रविवार आहे, आज बस येत नाही दुपारची.
मग एखादा रिक्षा बिक्षा तर येईल.
अगं आता किती वाजले? आता दुपारच्या 2 वाजल्यात, कुठून येणार आहे रिक्षा? चल.
बरं,
हा बोल ना दादा.
अरे पिंडीचं पोत आणा सोडून कुठे गेलास? लवकर ये.
अरे नांदूरलाच चाललोय मी, आणतो नेतानी.
अरे गावातूनच पेंट घ्यायची, नांदरून कशाला आणायची उगाच उगा.
बर बर बर, आणतो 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 आणतो.
तुला काही काम आहे का? नाही काम असेल तर जा तू, मी जाते.
नाही ते भावाचा फोन होता, तो म्हणला पाईपलाईन तुटली, ते येताना लिकेज घेऊन ये. काय नाही ते नांदूरलाच जाऊन आणायचे बस.
सुनीत ताई, तुमचं येळ्या द्या बरं, घास कापायचा आहे.
अहो आमचे वडील गेलेत घेऊन तिकडे खाली घास कापायला, हिराच नेला त्याने बी.
आणि होय हो, तुमचा आजा कलाकेंद्रात जातोय बाया नाचवायला, आमच्या ते म्हणत होते.
कोण कला केंद्रावर? अगो बाया, काय बाई बापानं काय गेलं आणि पोरग काय करतंय माय. पोरानं बापाच्या हातावर हात मारला बघा हो. काय बाय माझं नशीब आहे, कसलं फुटकं नशीब आहे माझं. नवऱ्यानं बी तीच केलं, त्या कला केंद्रावर जाऊन त्या बाईच्या नादी लागून बाया नाचून तसलंच केलं त्यानं बी. आता पोरग नीट निघालं वाटलं तर पोरग बी तसंच करायला लागलंय. काय करावं बाई, कसलं म्हणून कसलं सुख नाही आयुष्यात.
पोरग नीट निघाल म्हणून इकडे आणलं त्याला. शेतीवाडी पण विकून टाकली त्या कला केंद्राच्या बाईपाई. आणि आता नाही लागत मला तुम्ही कुठल्या अधिकारानं?
चुकलं माझं.
काय चुकलं बिकलं नाही, मुद्दामून केलं तुम्ही सगळं. राख रांगोळ केली माझ्या संसाराची सगळ्या.
नाही होणार आता असं.
काय नाही होणार म्हणता हो? इथे येऊन उभारायची लाज वाटते का तुम्हाला असं बोलायला? नाही होणार म्हणता तुम्ही असं?
लेकरू कुठे गेलं आपलं?
आपलं लेकरू तुमचा, अहो तुमचा अधिकारच नाही ते विचार. तुम्ही कधीच गमावला ते अधिकार. लेकरू कुठे म्हणायचं? इथून निघा बरं तुम्ही. काय करू बाई, कसलं फुटकं नशीब घेऊन आले ग बाई मी. कसलं सुखच नसलं बाई माझ्या आयुष्यात, कसलं सुख नाही. एक दिवस नीट गेला नाही. नवरा मी 15 एकर जमीन फुकली त्या कलाकेंद्रापायी, त्या बायांच्या नादी लागून. आणि पोरग बी तीच करायला लागले आता, बाया नाचवायला लागले.
सावळ्या अंगाला मदमस्त नैनाला, सावळ्या अंगाला मदमस्त नैनाला, जवळी घेताल का?
नाही त्याला येऊ दे की, त्याची बघते त्याला नीटनेटकीच करते त्याची आता. ती आहे आणि मी आहे आता. मी असं कसं त्याला वाया जाऊ देते बरं? यावंच फक्त त्यानं, त्याची माझीच गाठ आहे आज.